पुण्याच्या उरवडेमधल्या प्राज कंपनीला आग लागली. घटनास्थळी आता अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सध्या प्रयत्न केले जात आहेत. अपारंपरिक ऊर्जा स्रोत तंत्रज्ञान क्षेत्रातली ही एक नामांकित कंपनी आहे. ग्रीन एनर्जीमध्ये मोठं संशोधन केले आणि याच प्राज कंपनीला सध्या आग लागली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सध्या प्रयत्न केले जात आहेत. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, या कंपनीला नेमकी कधी आग लागली, कशी आग लागली आणि सध्याची परिस्थिती काय?
पण एक वीस पंचवीस मिनिटापूर्वीची ही घटना आहे. पुण्यातल्या पौड रोडवरती उरवडे गावाच्या जवळ प्राज लिमिटेड नावाची कंपनी आहे.
नाही ना दगड.
या कंपनीमध्ये प्रामुख्यानं संशोधनाचं काम चालतं. अपारंपरिक ऊर्जा स्रोत, ग्रीन एनर्जी क्षेत्रामध्ये या कंपनीचं मोठं योगदान आहे. अतिशय नामांकित अशी ही कंपनी आहे आणि या कंपनीचा एक प्लांट या भागामध्ये आहे आणि तिथे ही आगीची घटना घडलेली आहे. काही वेळापूर्वी अग्निशामक दलाला ही सूचना दिली गेली आणि अग्निशामक दलाच्या गाड्या तिथे रवाना झाल्या असल्याची माहिती आहे.
नाही ना दगड.
P M R D A तसंच त्या ठिकाणी स्थानिक यंत्रणांच्या देखील वाहनं अग्नि आग विझवण्यासाठी तिथे गेलेले आहेत. पोलीस यंत्रणा तिथे पोहोचलेली आहे आणि महत्वाचं म्हणजे की एक मोठी कंपनी आहे, त्याच्यामुळे नुकसान निश्चितपणे मोठं असू शकतं. आता अपेक्षा एवढीच आहे की त्यामध्ये कुठल्याच प्रकारची जीवितहानी होऊ नये.
नाही ना दगड.
आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न यंत्रणांकडून किंवा अग्निशामक दलाकडून पूर्णतः सुरू आहे आणि आता पुढचे अपडेट काय पुढच्या काही वेळामध्ये अपेक्षित आहे.
धन्यवाद अरुण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्याच्या उरवडेमधल्या प्राज कंपनीला आग लागली.
नाही ना दगड.
घटनास्थळी अग्निशमन दलाच्या सध्या गाड्या दाखल झालेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले जात आहेत.
Zee चोवीस Taas.